पावसाला सुरुवात झाली की आपल्याला भजी खायची इच्छा होते. संध्याकाळच्या टायमाला मस्त चहा आणि त्याच्यासोबत भजी. आता वेगवेगळ्या पद्धतीने आपण भजी बनवली जाते. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी कुरकुरीत अशी कोथिंबीरची भजी कशी बनवायची ते दाखवणार अगदी सोप्या पद्धतीने. ने नेहमीच आपण कांदा कांद्याची भजी, बटाट्याची भजी बनवत असतो, तर आज थोडी आपण वेगळ्या पद्धतीने भजीची रेसिपी बघणार आहोत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य म्हटलं तर सर्वात महत्त्वाचं कोथिंबीर घेतली आहे, स्वच्छ धुवून बाजूला ठेवून दिली आहे. आणि घरगुती साहित्य आहे, घरगुती साहित्यामध्येच आपण भजी बनवणार. त्यासाठी मी एक पाव चमचा हिंग पावडर घेतली आहे, एक अर्धा चमचा हळद पावडर घेतली आहे, त्याचप्रमाणे दोन टेबलस्पून तीळ घेतलेले आहेत, मीठ चवीनुसार, गरम मसाला एक चमचा आणि आपला घरगुती मसाला एक चमचा. त्याचप्रमाणे तिखट आपल्याला लागणार त्यासाठी मी एक मिरची घेतलेली आहे आणि सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि थोडंसं आल्याचा एक तुकडा घेतला आहे. हे आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहोत. आपल्याला हे वाटण आहे ना, हे खलबत्त्यातच ठेचून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जाडसर असं वाटण रेडी होते आणि त्यामुळे भजीला मस्त अशी टेस्ट येते. त्याप्रमाणे घेतले बेसन. बेसन म्हटलं तर आपण आपल्या आवश्यकतेनुसार ह्या बेसनचा वापर करणार आहोत. आता सर्वप्रथम ही कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली होती आणि कोरडी करून घेतली होती, ती आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे. आता कोथिंबीर म्हटली तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते की जे आपण हे कोथिंबीरचे देठ आहेत ते सुद्धा घेणार आहोत, पण देठ आहेत ना ते आपल्याला बारीक असे कट करायचे आहेत, एकदम छोटे छोटे असे करायचे आहे. बघा, एकदम लहान असे असे कट करून घेते. त्याचप्रमाणे ही कोथिंबीरची जी पानं आहेत ही ही आपल्याला मोठी मोठी अशी कट करायची आहेत, एकदम ह्याची बारीक तुकडे करायचे नाही आहेत, जेणेकरून आपल्याला ही भजी खाताना तोंडाला कोथिंबीर लागली की एकदम टेस्टी अशी भजी लागते खायला. त्याच्यामुळे इतकी मी असे मोठी मोठी ह्याची पानं कट करून घेतली. आणि हे सर्व देठ दिसत आहेत ना तुम्हाला, ह्याचे मी सर्व असे लहान लहान बारीक असे तुकडे कट करून घेते. आता आपण हे सर्व कट करून घेऊ. त्याचप्रमाणे जे मी तुम्हाला वाटण दाखवलं होतं ते सुद्धा मी ठेचून घेते. कोथिंबीर आहे मस्त अशी बारीक अशी कट करून घेतले, बघू शकता. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे सर्व मसाले जे मी दाखवले तेच आपण साहित्य घेतले ते घालूया. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते, घरगुती मसाला, हळद, हिंग पावडर, गरम मसाला. आता इथे ना मी मसाल्यांचा जो वापर केलेला आहे ना तो माझ्या आवश्यकतेनुसार मी केला आहे. म्हणजे जेवढी मी कोथिंबीर घेतली आहे तेवढे मी मसाले घेतले आहेत. तुम्ही इथे ना जर का जास्त कोथिंबीर घेतली तर तुम्ही तुमच्या मसाले जे असतील ते तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकता. तीळ घालते, तीळ आवर्जून घालायचे, त्यामुळे चविष्ट अशी भजी तयार होते, मस्त अशी लागते. आणि आपण जो ठेचा बनवला आहे तो सर्व घालूया. आता इथे मी एक मिरचीचा वापर केला आहे, तुम्हाला जर का तिखट जास्त लागत असेल तर तुम्ही अजून मिरचीचा वापर करू शकता, पण इथे आपण मसाल्याचा वापर सुद्धा केला आहे म्हणून मी एकच मिरची घातलेली आहे आणि ती सुद्धा तिखट मिरची आहे. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपल्याला हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व साहित्य व्यवस्थित या कोथिंबीरला लागलं पाहिजे.
आपल्या चॅनलवर खूप छान छान अशा मी भजीच्या रेसिपी बनवलेल्या आहेत. कोणी जर का नवीन असेल आणि अजून जर का जुन्या कोणी व्हिडिओ बघितला नसेल त्यासुद्धा बघत जा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती माझ्या व्हिडिओमध्ये रेसिपी चॅनलवर सगळे जे टिप्स वगैरे मी देते त्या सर्व तुम्हाला माहिती मिळेल. त्याचप्रमाणे मी बऱ्याचशा गोष्टी अशा सुचवत असते, त्यासुद्धा बऱ्याचशा अशा जुन्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्या आहेत, त्यामुळे पुन्हा मी काही रिपीट वगैरे असं करत नसते. आता हे सर्व मी घातल्यानंतर मस्त असं मिक्स करून घेतलं आहे, बघू शकता असं खूप छान असं आपण एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे फक्त बेसन घालणार आहोत. बेसन आपल्याला एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडं करून आपल्याला बेसन घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे, कारण इथे मी पाण्याचा वापर बिलकुल करणार नाही आहे. कोथिंबीरला जे बऱ्यापैकी पाणी सुटतं त्याच पाण्यावर आपण हे बेसन घालून थोडं थोडं मळून घ्यायचं आहे. आणि बेसनसुद्धा आपल्याला खूप घालायचं नाही आहे, जेणेकरून कोथिंबीरची भजी आहे आणि कोथिंबीरची भजी खाताना ना असं कोथिंबीर जाणवली पाहिजे. आणि अगदी तुम्ही खूप बेसन घातला ना तर मग काय तर बेसनच तोंडाला लागेल असं वाटलं, म्हणजे असं वाटू नये म्हणून खास ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. आता मी पुन्हा थोडंसं एक दोन चमचे बेसन घालते, बघू शकता, आणि मस्त असं मिक्स होऊन जातं. आणि ह्याच्यामध्ये मी जे मिठाचा वापर केलेला आहे तर मीठसुद्धा एकदम घालायचं नाही, कारण कोथिंबीर आहे लगेच असं आपण एकत्र केलं ना काही मिश्रण आहे बऱ्यापैकी हे कमी होऊन जातं, त्यामुळे मिठाचं प्रमाण आहे थोडंसं कमीच ठेवायचं, पुन्हा लागलं तर आपण घालू शकतो. आता मस्त मी एकजीव करून घेते. मस्त मी हे सर्व ना एकजीव करून घेतलेलं आहे, बघू शकता मस्त असं झालंय. ह्याच्यामध्ये ना अजून थोडासा मी एक चमचा बेसन घालते आणि पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. आता बघा इथे मी फक्त पाच चमचे बेसन वापरले आहे, जास्त बेसन वापरलेलं नाही आहे. आता मस्त पुन्हा एखाद मिनिटासाठी आपल्याला पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि मस्त असं हे आपलं भजीसाठी हे मिश्रण आहे हे रेडी झालेलं आहे. भजी बनवण्यासाठी मस्त असं बॅटर हे रेडी झालेलं आहे, बघू शकता. मी तुम्हाला कोथिंबीर जास्त दिसेल. आता ही भजी आपल्याला कशी टाकायची तर थोडी थोडी अशी भजी थोडं थोडं हे मिश्रण घ्यायचं आणि हा अंगठा आहे, ह्या अंगठ्याच्या साहाय्याने थोडी थोडी अशी तेलामध्ये आपल्याला सोडायची आहे अशी, जेणेकरून ना ही अशी सुटसुटीत झाली पाहिजे. म्हणजे ही कोथिंबीर आहे ना ही थोडी पसरून अशी टाकली पाहिजे, म्हणजे दिसायला खूप छान वाटते आणि कुरकुरीत अशी भजी रेडी होते. तर चला आता आपण तेल गरम करून घेऊया. आता एक कढई घेतली आणि त्याच्यामध्ये मी तेल घातले आणि तेल आता गरम झालं आहे का बघूया. थोडंसं मी पीठ टाकून बघते, अजून थोडंसं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून ही भजी आहे आपण थोडंसं पीठ जे टाकलं ते लगेच असं वरती आलं पाहिजे. हे बघा असं आता मस्त आलं. आता मी थोडंसं पुन्हा थोडं एक दोन मिनिटासाठी तेल पुन्हा गरम करून घेते. तेल आहे ते मस्त असं गरम झालं आहे. आता आपण भजी सोडूया. भजी सोडण्यासाठी मी तुम्हाला दाखवलं त्याच पद्धतीने आपल्याला अशी थोडीशी अंगठ्याच्या साहाय्याने अशी सोडून घ्यायची थोडी थोडी, जेणेकरून अशी सुटसुटीत अशी मोकमोकळी अशी आपल्याला ही सोडायची आहे.
आता इथे आपल्याला गॅस आहे तो मीडियम ठेवायचा आहे, एकदम फास्ट करायचा नाही आहे, नाही तर भजी आहे ती लगेच करपून जाण्याची शक्यता असते, कारण ही भजी आहे थोडीशी मध्ये सुद्धा शिजली पाहिजे. आता आपल्याला मंद आचेवर गॅस ठेवायचा आहे. तर ही भजी आहे मस्त आपण शिजून घेतलेली आहे. आता ही पलटी करून घेऊया. आता आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवर ही पलटी करून घ्यायची आणि एक दोन मिनिटातच ही भजी आहे ती रेडी होते. अशी मस्त अशी कुरकुरीत अशी भजी रेडी होते. आणि आपण हे तीळ घातलेत बघू शकता, असे मस्त दिसत आहेत, त्यामुळे चविष्ट अशी ही भजी आहे ना रेडी होते. आता डाळ भातासोबत नेहमी आपण अशी भजी केली ना ते एक नंबर. नेहमी कधी कधी ना आपल्याला भाजी बनवायची असते, काय भाजी बनवायची विचार पडतो, तेव्हा डाळ भातासोबत अशी भजी बनवून घेतली ना तरी खूप छान लागते. आणि आपण ही ना नेहमी आपण कधीही बनवू शकतो, पावसाळ्याच्या दिवसात किंवा कधी तुम्हाला एनी टाईम खा कधी खायची वाटली तर तुम्ही अशा पद्धतीने झटकेपट बनवू शकता. इतकी मस्त आणि चविष्ट अशी भजी बनते. आता ही गोल्डन कलर येईपर्यंत ही भजी आहे मस्त अशी मी तळून घेतली आहे. इतका कलर आला पाहिजे तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आणि मस्त अशी भजी रेडी झाली आहे. आता मी ही काढून घेते. त्यासाठी ना मी दोन चमच्यांचा म्हणजे दोन झाऱ्यांचा इथे वापर केला आहे, जेणेकरून ही मी जे आपण तेल निघतं ना भजीला ते निघू नये आणि मस्त असं पूर्ण तेल आहे हे गळून जावं म्हणून मी इथे दोन आपण झाऱ्यांचा वापर केला आहे. आणि बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे, तोपर्यंत अशी तळून घेतलेली आहे आणि कुरकुरीत अशी भजी ही रेडी झालेली आहे. हे इतकी मस्त झाले. ताटामध्ये मी टाकून घेतल्यावरच आवाज आला, इतका मस्त कुरकुरीत अशी ही भजी रेडी होते. अशा पद्धतीने ही भजी आहे मी सर्व बनवून घेते आणि बाकीची सुद्धा आपण टाकून घेऊया. सर्व भजी आहे मी तळून घेतले आणि बघू शकता मस्त अशी कुरकुरीत अशी ही भजी आहे ही रेडी झालेली आहे. तुम्हाला आवाजावरनं समजत असेल की भजी किती कुरकुरीत झालेली आहे, एकदम मस्त अशी झाली आहे. चहासोबत खाण्यासाठी झटकेपट बनणारी अशी ही भजी आहे, एकदम टेस्टी होते आणि झटकेपट आणि मोजक्या साहित्यामध्ये बनते आणि चविष्ट अशी होते. जवळजवळ मीडियम गॅस टू मोठ्या गॅसवर अशी भजी ही तळून घेतली. आता ही एक भजी आहे ना मी मस्त अशी तोडून दाखवते, बघू शकता एकदम कुरकुरीत, तुम्हाला असा आवाज येत असेल इतकी भजी ही छान झालेली आहे आणि मध्ये देखील खूप छान शिजली आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला अशी थोडी थोडी करून अशी सगळी मोकळी करून आपल्याला ही भजी सो सोडून घ्यायची तेलामध्ये, त्यामुळे खूप छान तळली जाते आणि कुरकुरीत होते.
आज अगदी मी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट बनणारी पावसाळ्यासाठी खास कोथिंबीरची भजीची रेसिपी दाखवलेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा, भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही कोथिंबीरची वडी कशी बनवायची ती माहिती मिळेल. आणि जर कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या, बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि अशाच घरगुती छान छान मी रेसिपी बनवत असते आपल्या चॅनलवर, जुन्या रेसिपीसुद्धा तुम्ही बघू शकता. तर अशाच भेटू एक छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.